1,25,000, 1,85,000, तर 4,99,000 का 15,000 किलोमीटर ड्रिव्हन असणारे देखील VIP नंबरमध्ये सेलेरिओ फक्त 1,25,000, तो 1,85,000,
सिंगल ओनरमध्ये वॅगनार आलेली आहे.
तो फक्त 3.5 लाख रुपये. 22चं मायलेज हायवेला मिळतो. छोटी कार बडा धमाका आहे.
7 सीटर गाडी आलेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असते.
2021ची, जुनी नाही आहे, फेस लिफ्टेड गाडी आहे. तुम्हाला DRL वगैरे मिळतं. लाईनमध्ये तीन अल्ट्रॉज, पंच, हॉट गाडी मार्केटमधली डिझायर डिझेलमध्ये, पुण्यातली काय महाराष्ट्रातली सगळ्यात बेस्ट प्राइस देणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कोथरूड भागात आणि कोथरूड भागातील नामांकित कार डीलरशिपवरती आलेलो आहे मित्रांनो, जिचं नाव आहे पुणे कार्स. आणि मित्रांनो, पुणे कार्स आता पुन्हा एकदा आपल्या जुन्या लोकेशनवरती आलेला आहे. चला मग जाऊन भेटूया योगेश सरांना. सर, कसे आहात?
नमस्कार सर, मस्त. कोथरूडमध्ये आलेलो आहे आणि एकदम मस्त वाटतंय. अगदी मेट्रो स्टेशनच्या समोर, वनाज मेट्रो स्टेशनच्या समोर आपलं ऑटो मॉल असणार आहे आणि प्रॉपर मॉल क्रिएट केलेला आहे.
येस,
50-60 गाड्या तुम्हाला एकत्र बघायला मिळणार आहेत आणि एकदम आपल्या फेस्टिवल सीझनमध्ये बेस्ट बजेटमध्ये आपल्या गाड्या मिळणार आहेत.
नक्कीच. तर वनाचं मेट्रो स्टेशन आहे मित्रांनो, जस्ट खाली उतरले की 5 पावलावरती मित्रांनो तुम्हाला पुणे कार्स पाहायला मिळणार आहे. पुणे कार्सचं मित्रांनो हे नवीन लोकेशन आहे. स्क्रीनवरती डिटेल ॲड्रेस आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. दसरा दिवाळी येणार आहे, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
नक्कीच सर, जबरदस्त स्टॉक आहे आणि मार्केटमध्ये ही ऑफर ती ऑफर, फ्रीज देतो तसलं काही नाही. जेन्युअन गाडी देणार आहे आणि एकदम बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे आणि क्वालिटी गाडी देणार आहे.
एकच नंबर. तर मित्रांनो, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत. गाड्या बघायच्या आहेत, चला जाऊया आतमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक 70 ते 80 गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. किती मोठा स्टॉक आला आहे तुम्ही पाहू शकता. खास दसऱ्यासाठी सर या एवढ्या गाड्या घेऊन आलेल्या आहेत. 99% गाड्या मित्रांनो तुम्हाला सिंगल ओनर मिळणार आहेत. तसंच मित्रांनो इथे SUV, hatchback, sedan सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात पहिली होंडा सिटी मित्रांनो आलेली आहे, CNG मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सर, 2016ची व्ही मॉडेल होंडा सिटी आहे पुणे पासिंगमध्ये आणि हिला ऑन पेपर CNG register आहे, त्यामुळे मायलेज, कम्फर्ट, सेफ्टी झक्कास मिळणार आहे आणि गाडी देणार आहे फक्त 5,25,000त.
आणि CNG बसवलं तर पॉकेट फ्रेंडली पण गाडी झालेली.
पोलो GT model असणार आहे सर, 2016ची GT automatic, 70-75,000 kilometre driven आहे. जेन्युअन गाडी, वेल मेंटेन गाडी, फक्त 4.5 लाख रुपयाला.
आणि सर, लोन वगैरे किती होऊन जाईल गाडीवरती?
4 लाखापर्यंत लोन होऊन जाईल सर सहज.
सिंगल ओनरमध्ये वॅगनार आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
वॅगनार कंपनी फिटेड CNGमध्ये 2020ची गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4,99,000.
कसे बरेचसे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी जुन्या गाड्या आहेत, ती देऊन जर इथून दुसरी काही गाडी घ्यायची असेल
नक्कीच सर, आपलं तर कार्स 24 बरोबर डायरेक्ट टायअप आहे. फ्रँचायझी असल्यामुळे तुम्हाला कुठलीही गाडी असू दे, अगदी स्क्रॅपमधली गाडी असली तरी आपल्याकडे एक्सचेंज होऊन जाईल.
सिंगल ओनरमध्ये आलेली आहे मारुती सुझुकीची गाडी एस्प्रेसो.
एक्सप्रेसो 2019ची गाडी असणार आहे, CNG आहे आणि जेन्युअन एकदम वेल मेंटेन गाडी, अराउंड 70-75 thousand kilometre driven आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 3.5 लाख रुपयाला.
पुढे मित्रांनो, वर्ना स्टॉकमध्ये इन झाले. काय डील असणार सर?
सर, एकदम बजेटमध्ये गाडी देणार आहे. 2014ची डिझेल ऑटोमॅटिक वर्ना असणार आहे. एकदम वेल मेंटेन गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,75,000.
3.75मध्ये डिझेलमध्ये मित्रांनो वर्ना घेऊन जा. व्हाईट कलरमध्ये अवेलेबल आहे आणि बरेच जण वर्ना शोधत असतात डिझेलमध्ये. स्टॉकमध्येही तुम्हाला सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे पण मित्रांनो लागलेले आहेत गाडीला. मित्रांनो, कॉम्पॅक्ट सिडानमध्ये जर गाडी शोधते, आलेली आहे एक्सेंट आणि डिझेलमध्ये गाडी असणार.
येस सर, डिझेल एक्सेंट एकदम आपल्या बजेटमध्ये मिळणार आहे. 2014ची गाडी आहे, फक्त 60,000 चाललेली डिझेल गाडी आणि ही आपण ऑफर करतोय 3.5 लाख रुपयाला.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो टाटाची टियागो आले.
टियागो सर, ती देखील डिझेलमध्ये, थ्री सिलेंडर डिझेल इंजिन, सगळ्यात बेस्ट मायलेज देणारी गाडी असणार आहे. 27-28चं मायलेज हायवेला मिळतं. सिंगल ओनर गाडी, पुणे पासिंग गाडी, ही आपण ऑफर करतोय 3,90,000मध्ये.
अजून एक मित्रांनो सिंगल ओनरमध्ये टियागो आले. काय डील आहे सर?
सर, ही 2018ची गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी आणि ही ऑटो ट्रान्समिशनमध्ये येणार आहे. Top end model with alloy wheel, airbag सर्व काही मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4 लाख रुपयाला.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो पोलो आलेली आहे, पाहू शकता रेड ब्युटी. काय डील असणार?
येस सर, रेड ब्युटी 2018ची गाडी आहे, फार जुनी नाही आहे. सिंगल ओनर गाडी असणार आहे, with diamond cut alloy wheels वगैरे सर्व काही मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये टॉप एंड मॉडेल, ही आपण ऑफर करतोय फक्त 4,85,000 रुपये.
सिंगल ओनरमध्ये आलेली आहे i20 elite.
Elite i20 ते देखील ॲस्टा मॉडेल आहे, 2016 एंडिंगची आणि सिंगल ओनर विथ CNG ही गाडी असणार आहे. ऑन पेपर CNG देखील आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4,75,000त.
भावांनो, सिंगल ओनरमध्ये अजून एक लेटेस्टची गाडी आलेली आहे, पाहू शकता रेनॉल्टची कायगर आली.
कायगर आणि ऑटो ट्रान्समिशनमध्ये ही 2021ची गाडी असणार आहे, 21 एंडिंगची आणि सिंगल ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, automatic transmission, top end model, ही आपण देतोय फक्त 5,25,000त.
सर, लोन वगैरे होईल का गाडीवरती?
5 लाखापर्यंत लोन 100% होऊन.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो आलेली आहे ग्रँड i10.
Grand i10, ते देखील स्पोर्ट्स मॉडेल, सिंगल ओनर गाडी, लेस ड्रिव्हन गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये आणि ही गाडी आपण एकदम बेस्ट प्राईसमध्ये ऑफर करतोय 3,90,000त.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो ऑल्टो K10 आलेली आहे आणि गाडीला तुम्ही पाहू शकता अलॉय व्हील्स वगैरे लावले आहेत, एकदम स्पोर्टी लुक गाडीला आलेला आहे.
नक्कीच सर, एकदम छोटी कार बडा धमाका आहे. K10 model, ते देखील कंपनी फिटेड CNGमध्ये बेस्ट मायलेज देणारी गाडी आणि लुक्स वगैरे बघू शकता, अलॉय व्हीलमुळे एकदम मस्त दिसते गाडी.
2018ची सिंगल ओनर गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,25,000त.
मित्रांनो, 7 सीटर गाडी आलेली आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे आणि बजेट प्राईसमध्ये मिळते.
नक्कीच सर, बजेटमध्ये 7 सीटर गाडी, ती देखील 2020ची आणि मिड रेंजवाला व्हेरियंट आहे, RXT model Triber. ही गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. ही आपण ऑफर करतोय 4,90,000त.
4,90,000 ट्रायबर घेऊन जा, सिंगल ओनर गाडी. Honda jazz.
Honda jazz 2016-17चं मॉडेल असणार आहे आणि ती देखील ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये, top end model with pedal shifter, best गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही देणार आहे फक्त 4,25,000ला.
मित्रांनो, स्टॉकमध्ये बलेनो पण अवेलेबल झाले आहेत, पाहू शकता दोन गाड्या उपलब्ध आहेत. तर सर्वात पहिले आपण ही ब्लूवाली पाहूया.
नक्कीच सर, बलेनो, ती देखील डिझेलमध्ये मारुतीची गाडी आहे, तर नक्कीच तुम्ही लवकर लवकर कॉल करा. 2017ची single owner, 1 lakh kilometre driven, diesel, top end model with push button start आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे 5,75,000त.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो पेट्रोलमध्ये पण अवेलेबल आहे सरांकडे. काय डील आहे सर?
सर, ही 2019ची गाडी असणार आहे आणि ही प्युअर पेट्रोल गाडी आहे. नक्कीच फेस लिफ्टेड गाडी आहे. तुम्हाला DRL वगैरे मिळत आहेत, फ्रंट ग्रिल अपलिफ्टेड ग्रिल मिळत आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतो आहे फक्त 5 लाख रुपयाला.
स्विफ्ट आलेली आहे मित्रांनो स्टॉकमध्ये, टॉप एंड व्हेरियंट गाडी.
Yes sir, ZXI model, ते देखील पुश बटन स्टार्टवाली गाडी असणार आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे आणि विथ एअरबॅग, अलॉय व्हील सर्व काही कंपनी येणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4,10,000 रुपये.
VWमध्ये कॉम्पॅक्ट सिडानमध्ये ऑप्शन शोधता येतं आलेली आहे ॲमिओ, सिंगल ओनर गाडी असणार.
ॲमिओ सिंगल ओनर, 2017ची गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये आणि ही गाडी ड्रिवन आहे अराउंड 80,000च्या आसपास. ही आपण ऑफर करतोय एकदम बेस्ट प्राईसमध्ये 3,85,000त.
डिझेलमध्ये डिझायर पाहिजे, स्टॉकमध्ये आले, ती पण सिंगल ओनर गाडी असणार.
सर, एकदम हॉट गाडी मार्केटमधली कुठली असेल तर डिझायर, ती देखील डिझेलमध्ये आणि ही 2018ची सिंगल ओनर गाडी, ज्यावेळेस अगदी एंडमध्ये जे मॉडेल बंद झाले त्या मॉडेलमधली ही गाडी असणार आहे डिझेलमध्ये. फर्स्ट ओनर, पुणे पासिंगमध्ये ही गाडी आहे आणि याची ऑफर आहे 5,25,000 रुपये.
टॉप एंड व्हेरियंट मित्रांनो ब्रेझा पण उपलब्ध झालेली आहे, डिझेलमध्ये असणार.
डिझेल ZDI Brezza 2017ची, तुम्ही बघू शकता इथे किंमत टाकलेली आहे 7.5 लाख रुपये, पण आपल्या व्हिडिओसाठी डायरेक्ट 1 लाखाचा डिस्काउंट आहे. 6.5 लाखाला डिझेल ब्रेझा मिळणार आहे, 17चं मॉडेल.
टोयोटाची गाडी आलेली आहे कोरोला अल्टिस आले, सिंगल ओनर गाडी असणार.
येस सर, कोरोला ऑल्टिस पुण्यातली काय महाराष्ट्रातली सगळ्यात बेस्ट प्राईस देणार आहे. 2014-15ची प्युअर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये कोरोला ऑल्टिस एकदम प्रीमियम फील देणारी गाडी असणार आहे आणि ही मी ऑफर करतोय फक्त 4,99,000त.
सिंगल ओनरमध्ये आलेली आहे सियाज.
सियाज पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये VXI plus model असणार आहे.
आणि ही 16 डिसेंबर म्हणजे ऑलमोस्ट 17ची गाडी आहे. सिंगल ओनर पेट्रोल गाडी. ही आपण ऑफर करतोय 5.5 लाख रुपयाला.
स्टॉकमधली दुसरी गाडी पण सिंगल ओनर असणार.
सिंगल ओनर सियाज 2015ची गाडी असणार आहे आणि हे ZXI automatic model आहे. ऑटो ट्रान्समिशनमध्ये टॉप एंड मॉडेल. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4,99,000त.
सिंगल ओनरमध्ये आलेली आहे मित्रांनो एस क्रॉस.
एसक्रॉस डिझेलमध्ये top end model with push button start, white colour आणि बेस्ट मायलेज देणारी ही गाडी असणार आहे. 17ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 6,35,000ला.
भावानो, सिंगल ओनरमध्ये ब्लॅक ब्युटी आलेली आहे, पाहू शकता. लेटेस्टची वर्ना आलेली आहे.
येस सर, डिझेल वेर्ना आहे. 2021ची, जुनी नाही आहे, 21ची गाडी आहे आणि डिझेलमध्ये असणार आहे. मार्केटमध्ये 12, 13, 14 लाख काही प्राईस सांगतात. तुमच्यासाठी फक्त 9.5 लाखाला डिझेल वेर्ना देणार आहे, 2021ची ब्लॅक ब्युटी.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो टोयोटाची यारिस आली आहे.
अजून एक ब्लॅक ब्युटी एकदम बजेटमध्ये गाडी असणार आहे. 2019ची पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि ही जेन्युअन 60,000 चाललेली आर्मी यूज गाडी आहे. तुम्ही बघू शकता, एअरफोर्स इथे सिम्बॉल आहे आणि जेन्युअन आर्मी यूज्ड आहे ब्लॅक ब्युटी आणि विथ 6 का 7 एअरबॅगसुद्धा येतात या गाडीमध्ये सर. ही आपण ऑफर करतोय फक्त 5,90,000त.
या दसऱ्याला EV car मित्रांनो घेण्याचे विचारात असाल तर ती पण सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे, पाहू शकता. नेक्सॉन आले.
सर, 2022ची नेक्सॉन आहे. गाडी सिंगल ओनर असणार आहे आणि ही गाडी अंडर वॉरंटी आहे. 8 वर्ष, 8 वर्षाची याला वॉरंटी असते आणि हिची रेंज I think 300 kilometre आहे, बट 250 किलोमीटर प्लस ही रेंज देणार आहे तुम्हाला. एकदम जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर, पुणे पासिंगमध्ये आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 8.5 लाख रुपयाला.
टाटाची अल्ट्रोज आली.
सर, एक नाही, तीन तीन अल्ट्रॉज आणल्यात. बघू शकता, लाईनमध्ये तीन अल्ट्रॉज, पंच जबरदस्त स्टॉक अपडेट केलेला आहे. ही 2020ची अल्ट्रॉज असणार आहे. गाडी पेट्रोल आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि एकदम बजेटमध्ये देणार आहे. फक्त 4,99,000त 20ची अल्ट्रॉज with alloy wheel, airbag, Android screen सर्व काही या गाडीमध्ये तुम्हाला एकदम 5 लाखाच्या बजेटमध्ये मिळणार आहे.
पुढे जाऊया, रेड कलरमध्ये पण अवेलेबल आहे.
येस सर, रेड कलरची ही देखील 2020ची गाडी आहे आणि सिंगल ओनर गाडी असणार आहे ही. ही गाडी तुम्हाला मी ऑफर करतोय फक्त 5.5 लाखाला. क्लीन गाडी, वेल मेंटेन गाडी, 58,000 kilometre driven असणार आहे आणि अगदी फुल्ली लोडेड फीचर, यालाही अलॉय व्हील वगैरे सर्व काही आहे. न्यू सीट कवर्स आहेत. सो नक्की कॉल करा आणि 10 लाखाची 12 जे काही GST कमी झाल्यानंतरही 10च्या आत मिळणार नाही अशी गाडी अर्ध्या किमतीत तुम्हाला मी देत आहे. हे तर एकदम टॉप एंड व्हेरियंट असणार आहे sir, with company alloy wheel, push button start, four airbag सर्व काही या गाडीला मिळणार आहे. आणि ही 2022ची, 22 नाही, 23ची गाडी आहे, अगदी 2 वर्ष जुनी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 6.5 लाख रुपयाला.
टाटा पंच पण स्टॉकमध्ये उपलब्ध झाले, काय डील असणार?
सर, नक्कीच एकदम बजेटमध्ये देणार आहे. GSTमुळे खूप प्राइसिंग कमी झाल्यात नवीन गाड्यांच्या, तर आम्हाला कंटिन्यू विचारतात, सर तुमची गाडी 6 लाखाला, 6.5 लाखाला पंच आहे, नवीन गाडी 7.5-8 लाखाला मिळते. त्यासाठी तुमच्यासाठी एकदम कमी बजेटमध्ये लोडेड गाडी आणलेली आहे विथ फुल्ली अँड्रॉइड स्क्रीन, चारी पॉवर विंडो, एअरबॅग सर्व काही तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. आणि ही गाडी असणार आहे 2021-22ची गाडी असणार आहे आणि ही गाडी मी ऑफर करतोय तुमच्यासाठी फक्त 5,90,000त.
महिंद्राची XUV 500 मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, काय डील असणार सर?
सर, एकदम धमाकेदार प्राईस देणार आहे. 2015ची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, W6 गाडी, कंडिशन बघू शकता, एकदम मेंटेन गाडी आहे आणि ही गाडी मी तुमच्यासाठी ऑफर करतोय फक्त 4,90,000मध्ये.
पुढे मित्रांनो स्टॉकमध्ये आले टाटाची हेक्झा.
सर, 2017ची एक्झा आहे, ती देखील टॉप एंड डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी, सिंगल ओनर, 50,000पेक्षा कमी चाललेली, विथ सर्व्हिस रेकॉर्ड ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 7 लाख रुपयाला.
सिंगल ओनरमध्ये आलेली आहे Ford eco sport.
Ford EcoSport एकदम कमी चाललेली पेट्रोल गाडी, 2020ची आणि पुणे पासिंगमध्ये असणारे. ही नंबर प्लेट काढलेली आहे, पण पुणे पासिंगमधली ही गाडी आहे आणि अगदी 10 का 15 हजार किलोमीटर ड्रिव्हन असणारे, टॉप एंड मॉडेल. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 5,99,000.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी नेक्सॉन आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला सिंगल ओनर गाडी मिळते.
नक्कीच सर, डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये 2018 एंडिंगची डिझेल मॅन्युअल नेक्सॉन आणि फुली लोडेड असणारे, अलॉय व्हील वगैरे आहे, अँड्रॉइड स्क्रीन आहे, सर्व काही मिळणार आहे गाडीमध्ये. ही आपण ऑफर करतोय 6,50,000त.
पुढे TUV 300 आले.
TUV 300, ती देखील फक्त 80,000 चाललेली, MH 14 Pune पासिंगमधली, सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये, W6 model असणार आहे आणि हे आपण ऑफर करतोय फक्त 5,75,000.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी हेक्झा आहे, सिंगल ओनरमध्ये मिळते.
सिंगल ओनर एक्झा, ती देखील पुणे पासिंगमध्ये असणार आहे. ही 2018ची डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. मगाशी बघितली ती ऑटोमॅटिक होती, ही मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मिळणार आहे तुम्हाला आणि या गाडीची प्राईस असणार आहे 7,75,000 रुपये.
भावानो, एकदम दमदार गाडी आलेली आहे, टाटा सफारी आली.
सफारी स्टॉर्म गाडी बघा सर, माझ्यापेक्षा भरपूर उंच आहे, <laughs> जबरदस्त आणि डिझेल गाडी असणार आहे आणि जुनी नाही आहे, 2017ची गाडी असणार आहे. अगदी जे 18पर्यंत जे मॉडेल चालू होतं, एंडमधली ही स्टॉक आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 5,99,000.
मित्रांनो, आलेली आहे अर्टिगा.
अर्टिगा, ती देखील डिझेलमध्ये कोणाला हवे असेल तर तुम्ही माझ्याकडे या. पेट्रोलमध्ये भरपूर गाड्या आहेत मार्केटमध्ये आणि तुम्हाला अगदी नव्याच्या किमतीमध्ये जुन्या गाड्या विकतायत, पण डिझेल गाडी मिळणार नाही.
डिझेल गाडी, 2015-16चं, single owner, 80,000 on record चाललेली व्हाईट कलरमध्ये गाडी. ही आपण ऑफर करतोय फक्त 6 लाख रुपयाला.
भावानो, तुमच्यासाठी 4x4 गाडी सर घेऊन आलेली आहेत. पाहू शकता, थार आलेली आहे, थार रेड कलरमध्ये.
रेड थार आणि ती देखील फुल्ली मॉडिफाईड असणार आहे सर. 2015ची गाडी आहे, diesel 4x4, second owner गाडी आहे, but less driven, I think 50,000 kilometre फक्त चाललेली आहे आणि लाख दीड लाखाच्या वर ॲक्सेसरीजच असणार आहेत गाडीमध्ये. ही आपण ऑफर करतोय फक्त 5.5 लाख रुपयाला.
पुढे मित्रांनो, इनोवा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील असणार?
येस सर, इनोवा डिझेलमध्ये 2012 एंडिंगची गाडी असणार आहे आणि एकदम लोडेड, एकदम मेंटेन गाडी आहे. विथ पायलट सीट पण याला दिलेले आहेत. ही 12ची सेकंड ओनर गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4,99,000.
सिंगल ओनरमध्ये i20.
i20, ती देखील डिझेलमध्ये मिळणार आहे. MH 15 Nashik पासिंगमध्ये, 2017चं स्पोर्ट्स मॉडेल डिझेल गाडी, फक्त 4,99,000.
आजच्या स्टॉकमध्ये दुसरी एक्सेंट.
एक्सेंट पेट्रोलमध्ये असणार आहे सर ही. 2016-17ची single owner, pure petrol, manual ट्रान्समिशनमध्ये, top end model. ही आपण ऑफर करतोय फक्त 3.5 लाख रुपयाला.
रेनॉल्टची कॅप्चर मित्रांनो आलेली आहे, SUV गाडी. काय डील आहे सर?
सर, कॅप्चर 2018ची गाडी असणार आहे आणि लेटेस्ट गाडी 18ची, डिझेल, फुली लोडेड डिझेल गाडी, बेस्ट मायलेज, कम्फर्ट, सेफ्टी सर्व काही या गाडीमध्ये डस्टरच्या डबल मिळणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5.5 लाख रुपये.
लेटेस्टची i10 Nios पण आलेली आहे. काय डील आहे सर?
नक्कीच sir, Nios sports model, alloy wheel वगैरे सर्व काही दिलेले आहेत. 2019-20ची गाडी असणार आहे आणि सिंगल ओनर CNGमध्ये ही गाडी येते. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 5.25 लाख रुपये.
सिंगल ओनरमध्ये सेलेरिओ आले.
सेलेरिओ, ते देखील VIP नंबरमध्ये सेलेरिओ फार कमी बघायला मिळतील. 5005 नंबर असणारे, फर्स्ट ओनर, 18ची CNG गाडी. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 3,99,000.
स्टॉकमधली दुसरी सेलेरिओ.
सेलेरिओ अजून एक 2018ची सिंगल ओनर, ही पेट्रोल ऑटोमॅटिक असणार आहे, CNG नाही आहे या गाडीला. ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये ही सेलेरिओ आपण ऑफर करतोय फक्त 3,85,000त.
मित्रांनो, डिझेलमध्ये रिट्स आलेली आहे, मायलेज पण भन्नाट मिळणार आहे. काय डील आहे सर?
2012ची डिझेल रिट्स आहे सर, एकदम बेस्ट कंडिशनमध्ये, VDI model. ही आपण ऑफर करतोय फक्त 2,25,000त.
मित्रांनो, चॉईस नंबर 43मध्ये कार आलेली आहे सँट्रो.
सँट्रो कार आणि एकदम जबरदस्त डील असणार आहे. व्हाईट कलरमध्ये विथ अलॉय व्हील, विथ CNG. ही गाडी जबरदस्त प्राईजमध्ये 13चं मॉडेल देणार आहे फक्त 1,85,000ला.
लो बजेटमध्ये आलेली आहे मित्रांनो वॅगनार.
वॅगनार, ती देखील CNGमध्ये, पेपर क्लिअर आहे 2028पर्यंत आणि ही आपण देतोय फक्त 1,25,000.
अजून एक वॅगनार आहे मित्रांनो स्टॉकमध्ये.
येस सर, ही ऑटोमॅटिक वॅगनार असणार आहे. 16 डिसेंबर म्हणजे 2017ची गाडी आहे ऑलमोस्ट आणि सिंगल ओनर VXI ऑटोमॅटिकमध्ये ही गाडी आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 3,35,000त.
निसानची मायक्रा आले लो बजेटमध्ये.
एअरबॅगमध्ये गाडी हवी आहे तुम्हाला आणि कमी बजेट आहे तर ही गाडी तुमच्यासाठी आहे. 2011ची गाडी, ऑल पेपर क्लिअर, फक्त 1 लाख रुपयामध्ये.
मित्रांनो, लो बजेटमध्ये वर्ना आलेली आहे. काय दिलं सर?
लो बजेटमध्ये डिझेल गाडी हवी असेल तर 2008ची वेर्ना आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहेत, सेकंड ओनर, पुणे पासिंगमध्ये ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 1,25,000.
KUV 100 मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, महिंद्राची गाडी.
महिंद्रा KUV 100 2016ची गाडी असणार आहे, ती देखील CNGमध्ये आणि 16ची सेकंड ओनर गाडी आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 2,50,000त.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे, हुंडाईची इऑन आली आहे.
इऑन आहे सर 2013ची, ती देखील CNGमध्ये बेस्ट मायलेजवाली गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय 1,85,000.
मित्रांनो, होंडा सिटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील?
सर, ही 2009ची होंडा सिटी आहे, iVTEC model आणि तुम्हाला 2030, 30, 31पर्यंत आत्ता रिसेंटली पेपर रिन्यू केलेले आहेत, तर 5 वर्ष ऑल पेपर क्लिअर मिळणार आहेत आणि ही गाडी विथ अलॉय व्हील, एअरबॅग सर्व काही मिळणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 2,10,000त.
मित्रांनो, WRV स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि लोडेड गाडी असणार आहे. सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीत मिळेल.
नक्कीच सर, ती देखील डिझेलमध्ये आपण गाडी आणलेली आहे. डिझेल WRV ही आहे 2017ची, सिंगल ओनर आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6 लाख रुपयाला.
भावानो, डस्टर आलेली आहे, एकदम बजेट प्राईजमध्ये एकदम पॉवरफुल गाडी तुम्हाला मिळणार आहे.
Single owner, top end model Duster आहे, 2013ची गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 3,75,000त. सर, रॅपिड डिझेलमध्ये, जरा गाडी आत्ता क्लीन नाही आहे पण जबरदस्त कंडिशनमध्ये, 15ची डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,75,000त.
तर मंडळी, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईजमध्ये सरांनी या सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत खास दसरा दिवाळीसाठी. तर नक्की मित्रांनो एकदा व्हिजिट करायला इथे विसरू नका. सर, जाता आता दोन.
नक्कीच सर, एकदम फेस्टिवल सीझन येतोय, दसरा दिवाळी आपला खास सण आहे आणि एकदम जबरदस्त अगदी लाखापास 8-9 लाखापर्यंत तुमच्यासाठी गाड्या आणलेल्या आहेत आणि एकदम क्वालिटी गाड्या असणार आहेत, विथ गॅरंटी वॉरंटी असणार आहे. 90%पेक्षा जास्त लोन पण तुम्हाला मिळेल आणि A to Z service मिळेल. नक्की कॉल करा आणि पूर्ण गाड्या तुम्ही स्वतः इथे येऊन बघा, नक्कीच तुमच्या आवडीची गाडी इथे तुम्हाला मिळून जाईल.
नक्कीच. आणि पुणे कार्स मित्रांनो आता पुन्हा एकदा त्यांच्या जुन्या लोकेशनवरती आलेला आहे. तर सर, पुन्हा एकदा लोकेशन एक्सप्लेन करा.
नक्कीच सर, हे आपलं कोथरूडमध्ये ऑफिस असणार आहे आणि एकदम कम्फर्टेबली तुम्हाला वनाज मेट्रो स्टेशन, गर्दीतून गाडी चालवत यायची गरज नाही. मेट्रोनी या आणि तुमची नवीन गाडी घरी घेऊन जा. मेट्रोच्या अगदी समोर आपलं पार्किंग आहे, ऑटो मॉल आहे, त्यामुळे न चुकता कोथरूडमध्ये वनाज मेट्रो स्टेशनच्या समोर आपली गाडी तुम्ही बघायला येऊ शकता.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.